मामा तळावरील बागा क्रमांक 15 या ठिकाणचं संपूर्ण चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. पोस्ट वायशेवाडी, अकोले, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी असणारा हा बाळूमामांच्या मेंढ्यांचा तळ आणि या
आमच्या सर्व वाडीतील बाळूमामांच्या तरुण भक्तांनी सुंदर असा महाराजांचा या ठिकाणी शबीना सुंदर अशी महाराजांची मिरवणूक काढली मामांची.
तळावरील
तरी मामांचा आपल्या सर्वांच्या पाठीवरती कृपेचा हात राहील.
सर्व मेंढ्यांचं डायरेक्शन आणि दिग्दर्शन मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत
आता सर्वांनी कीर्तन ऐकण्याकरता बसून घ्या.
मी पण आणलं सेल्फी स्टिक बाहेर.
अरे पण आता पुकरत होते, आपण त्यावेळेस ऐकलं नाही ना. काय महाराज आलेत म्हणून सांगितलं कुठलं काय.
मोबाईल किती क्लिअरिटी झाला.
हॅलो.
रूप पाहता लोचनी सुख झाली हो साजनी तो हवे
बरवा
अवतार तुम्हा
अवतार तुम्हा
अवतार तुम्हा
अवतार तुम्हा
जरा देवा
जरा देवा.
प्रथम नमन धोतरे चरण, संतांचे दुसरे चरण संतांचे पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपा कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास दोबा. दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास.
भाव भक्तीचा भंडारा उधळी,
भाव भक्तीचा भंडारा उधळी, तुझी चाईले करार, तुझी चाईले करार, तुझी चाईले करार. सांग बरं रे, सांग बरं बाळू बाबाचं, सांग बरं, हा सांग बरं, सांग बरं, सांग बाबाचं, सांग बरं, सांग बरं
बोला बोला बाबाच्या नावाने, बोला बोला बाबाच्या नावाने.
बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाचे उद्धार करा, आलो तुमच्या दर्शनाचे उद्धार करा, उद्धार करा मामा, उद्धार करा, उद्धार करा मामा, उद्धार करा. अहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाचे उद्धार करा. अहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाचे उद्धार करा, उद्धार करा.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेवा. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ओंकार कुमाई आई जय ओंकार कुमाई जय.
जय जय विठोबा अशा प्रकारे भगवंताचं नाव घेऊन जीवनाचा उद्धार करा. मामांचा अवतार वाढावा या सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे. त्याचप्रमाणे मामा तुम्ही विश्वामध्ये आला, चंदन उगळल्यानंतर जे जुना नष्ट होतं त्याप्रमाणे तुम्ही आला, स्वतःचा देह झिजवला, नष्ट झाला, नष्ट तुम्ही स्वतःचा देह केला, तुम्ही निजधामाला गेला, की जगभर फिरता, कल्याण करा. पण मामा संतांची सेवा करत असताना त्यांची सेवा करायची कशी, त्यांचं नामस्मरण चिंतन करायचं कसं ते सांगा. मामाने सांगितलं संतांचं नामस्मरण कसं करायचं. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हो, अशा प्रेमाने नामस्मरण करा. एकदा मोठ्या प्रेमाने 2 मिनिटं मामाचं नामस्मरण चिंतन. आज मामांचा वार आहे, मोठ्या प्रेमाने हात वर करा सर्वांनी, हाताने टाळे आणि मुखाने मामांचं नामस्मरण चिंतन करायचे. आज महापुरचा राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, माझा बाळू मामा, माझा बाळू, माझा बाळू मामा, माझा बाळू मामा, माझा बाळू मामा, माझा बाळू मामा. हे आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा बाळू मामा. बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या नावाने. हे आदमापूरचा राजा माझा बाळू मामा. असो ऐका, या ठिकाणी सेवेकरता येण्याचा योग संबंध नियोजक मंडळींच्या सर्वांच्या चरणात मस्तक. अशा प्रेमाने मामांची भक्ती करा. मामा भक्तीला मुक्ती देतात, सेवेला फळ देतात. पुन्हा एकदा सर्वांचं सुंदर या ठिकाणी मनपूर्वक आभार. सेवेला पूर्ण विराम देण्यापूर्वी सांगायचं भरपूर होतं, वेळ भरपूर झाला होता. पुन्हा एकदा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. चुकीचा शब्द गेला, अल्पबुद्धीचे दोष, गुरुवर यांचे कृपाशीर्वाद आहेत म्हणून जे काय बरोबर आहे ते आहे. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी नतमस्तक, ग्रामदैवता चरणी दंडवत, गुरुवर यांच्या चरणी दंडवत, माता पिता चरणी दंडवत. या ठिकाणी वाणीला पूर्ण विराम. तुकाराम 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 विठ्ठल जय जय. चला विनय बाबा. करू वेडे वाकुडे वर्तनू करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
करा क्षमा अपराध महाराज तुमचे. वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हर हरे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामांच्या नावाने, बोला बोला बाळू मामांच्या नावाने. सर्व
पंक्तीचे मानकरी चला माऊली, पंक्तीचे मानकरी कोण असतील त्यांनी पुढे यायचं आहे. बोले अजून एक माईक द्या इकडं. हॅलो. बोला बोला ब्रह्माच्या नावाने, बोला बोला ब्रह्माच्या नावाने, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न तुझ कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो वरा, रंजून तेनो पोरी चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन
नैना साधन वाटपावे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे चौवर्ग ज्योतना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. योगे 28 विटेवरी उभा, वामांगे रखुमाई दिसती विजय शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीम उतरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव.
तुळशी माळा कडे वरकटी काशी पीतांबर कस्तुर लाटी देव सुरवर निद्रेची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव.
धन्य वेणुनाथ अनुक्षेत्र बाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळू तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव.
ओवाळू आरत्या कुरवंडायची चंद्रभागेमध्ये सोडून या देती दिंड्या पडता का वैष्णव नाचायची पंढरीचा महिमा वर्णावा घेते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जनेती व साधू संत येती चंद्रभागेमध्ये स्नान हे करती दर्शन वेळा मात्र होय मुक्ती केशवाची नामदेव महादेवाची नामदेव बाली ओवाळती.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुम कैवल्य रामा. जय देव जय देव. मानव धर्माचा उद्धार झाला अवतरले संत अकोळ गावाला बालपणी त्याने चमत्कार केला भक्तीचे दर्शन भोजन तारीला.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा जय देव जय देव.
मेंढ्या राखीत उन्हातानात मुक्या प्राण्यावर अपार प्रीत केशी मिळवावे कमी नाही होत सर्वत्र मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा जय देव जय देव.
गोसाई रूपात देवदूत आले मामाची त्यांनी तत्व पाहिले अवघड वेळीचे पाणी पाजता प्रसन्न होऊन आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामांची सत्ता घेती वचन आपुल्या भक्ता आत्मा पुरुषत्री समाधी घेता सपने दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य.
तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वने नमः. तमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण देव, तुमेव सर्व मम देव. हरे नमः श्यामचंद्रेण वा पूजा करावा परतुसभा करोमि यज्ञं गर्भणाग्नि नारायण ज्योति समर्पिया. हस्तं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा मामा.
एकंदर मुक्काम पोस्ट वायसेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी बागा क्रमांक 15 हा मामाच्या मेंढ्यांचा तळ आणि तळावरील सर्व डायरेक्शन आणि दिग्दर्शन मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. एकंदर हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवा. एकंदर महाप्रसादाचा लाभ घेणारे हे भाविक भक्त आपणाला कसा वाटला तो एकंदर मला कमेंटद्वारे कळवा व Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.